सार्वजनिक बांधकाम मंत्री नामदार चव्हाण यांच्या वाढदिवसानिमित्त खामगावात शिबिर. कंत्राटदार असोसिएशनचा पुढाकार, 100पेक्षाही जास्त जणांनी केले रक्तदान. राज्याचे सार्वजनिक बांधकाम मंत्री नामदार रवींद्र चव्हाण यांच्या वाढदिवसानिमित्त खामगाव येथील कंत्राटदार असोसिएशन व साबा विभागातील कर्मचाऱ्यांच्या वतीने रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. साबा विभागाच्या खामगाव येथील विश्राम भवनावर आयोजित या शिबिरात 100पेक्षाही जास्त जणांनी रक्तदान केले. यावेळी सर्वप्रथम साबा विभागाचे कार्यकारी अभियंता सुनील थोटांगे यांचा सत्कार करण्यात आला. आयोजित शिबिरात यशस्वीतेसाठी विभागाचे उपविभागीय अधिकारी जितेंद्र काळे, जळगाव जामोदचे उपविभागीय अभियंता प्रवीण फुंडकर, शाखा अभियंता सागर धोटे, ऋषिकेश देशमुख, प्रदीप मसने, GR Bhoyar यांच्यासह शासकीय कंत्राटदार मनोज काशिलानी, मोहन भागदेवानी, राजू जुनेजा, RM Agarwal, VP Mukund, Ramrao Deshmukh, Naresh Gurbani, Vishal Mule, Rajendra Tikar आदींनी परिश्रम घेतले. खामगाव विभागाचे कार्यकारी अभियंता सुनील थोटांगे यांनी या रक्तदान शिबिराबाबत काय सांगितले, आपणच ऐका.
आज माननीय नामदार रवींद्र चव्हाण साहेब, मंत्री बांधकाम विभाग, महाराष्ट्र राज्य यांच्या जन्मदिनानिमित्त सार्वजनिक बांधकाम विभाग खामगाव येथील कंत्राटदार असोसिएशनने रक्तदानाचा या ठिकाणी कार्यक्रम ठेवलेला आहे. आणि रक्तदान हे खरंच जीवनदान आहे. एक छोटंसं आपलं रक्तदान एखादा मोठा प्राण वाचू शकते याची कल्पना यातून आपल्याला येते. यानिमित्त रक्तदानाचा कार्यक्रम बरोबर 11 वाजता सुरू झाला आणि मी जेव्हा रक्तदान केलं तेव्हा जवळपास 100+ एवढ्या बाटल्याचं रक्तदान या ठिकाणी झालं होतं. यानिमित्त मी सर्वप्रथम माझे सर्व कंत्राटदार बंधू जे आहेत यांचं सर्वप्रथम मी अभिनंदन करतो व त्यांचा आभार व्यक्त करतो. तसेच हा कार्यक्रम सुरळीत पार पाडण्याकरता कंत्राटदार तसेच माझे अभियंते आणि कर्मचारी यांनी जो सहभाग घेतला आणि त्यांनी जे रक्तदान केलेलं आहे त्याबद्दल त्यांचंसुद्धा मी खूप सारं अभिनंदन करतो व आभार व्यक्त करतो. आणि एवढ्या मोठ्या प्रमाणात या ठिकाणी ब्लड डोनेशन कॅम्प झाला, रक्तदान झालं, त्याबद्दल पुनश्च एकदा सर्वांचं आभार व्यक्त करतो.